प्रजा प्रतिष्ठान प्रजेच्या हितासाठी सदैव तत्पर असा एक जो हा प्रतिष्ठान आहे, प्रत्येक धार्मिक, सांस्कृतिक आणि महाराष्ट्राची जी सभ्यता आणि संस्कृती आहे त्यामध्ये रुजलेली अशी एक संस्था आहे. पण आता बघायला गेलं आजच्या काळात कुठे ना कुठे काय न पाहिजे तसं कर्तृत्व चाललेलं आहे. शासन प्रशासन ह्या कर्तृत्वावर काय लक्ष देत नाही. त्याच्यासाठी प्रजा प्रतिष्ठाननी हा एक जो विडा त्याच्या हातात घेऊन आलेला आहे. त्यांचं काहीतरी एक असं म्हणणं आहे की कुठे ना कुठे जे ना पाहिजे तसं अनधिकृत काम चाललेलं आहे. त्याच्यासाठी त्या लोकांनी जे विडा उचललेले, आता आपण इथे आपल्या समोर आहे भोसले. भोसले साहेब, तुमच्याबद्दल आधी सांगा आणि तुमच्या काय प्रॉब्लेम आहे आणि कशासाठी तुम्ही हा उपक्रम घेतलेला हाती.
हा, याचं म्हणणं असं आहे आमचं. नमस्कार, मी समीर भोसले, प्रजा प्रतिष्ठानचा मी पदाधिकारी आहे. याच्यात आम्ही लोक उपयोगी आणि समाज उपयोगी असे दोन्ही कामं आम्ही करतो. जिथे भ्रष्टाचार हे काय होत असेल त्याला पण वाचा फोडतो आम्ही. याच्यात गुलशन नगर करतबा मशिदीच्या जवळ अनधिकृत असं गो हत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. तिथे लोक राहतात, रोगराई हे ते अनेक पसरलेलं आहे. त्यामुळे आम्हाला महाराष्ट्रात आपल्या गोहत्या हा एक बंदी आहे. त्याच्यासाठी आम्ही हे वेळोवेळी BMC सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार केला. तसंच देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार सगळ्यांबरोबर आमचा पत्रव्यवहार झालेले आहेत. अजून तरी काय BMC वाले काही त्याच्यात उपयोग करत नाही. के वेस्ट.
तर हा जो अनधिकृत काम चाललेला आहे त्याच्या तुमच्या लक्षात कधी आलेला आहे?
जेव्हा आम्ही असेच फिरत होतो तेव्हा आम्ही एक व्हिडिओ क्लिप काढली, तिथे चौकशी केली, जरा आजूबाजूला बघितलं तर बाबा तुमचं काही कोणीतरी आम्हाला म्हणजे विचारलं, बाबा यांचं लायसन आहे का, हे आहे का, ते आहे का, विचारलं आम्ही. परत आम्ही त्याच्यावर मार्फत विचारलं आजूबाजूला की बाबा हे कसं विकतात काय. तो एक जण बोलतो नाही उधर काटते और लाके इधर बेचते, बरोबर. त्यामुळे ते आम्हाला जरा डाऊट वाटला आणि ती पत्र्याची शेड बीड मारून त्यांनी बनवलेलं आहे.
पण हे जो काम चाललेलं आहे त्या कामामुळे आजूबाजूला लोकांना काय त्रास होतो काय किंवा तुम्हाला काय त्रास होतो का? हा विडा का उचलला तुम्ही?
हा विडा असा, कारण हा महाराष्ट्रात आपल्या महाराष्ट्राच्या सरकारने गायीला आपण देव मानतो, बरोबर आहे ना? गायीला आपण देव मानतो. ही गौ हत्या करणं हा महाराष्ट्रात बंदी आहे, त्यासाठी आम्ही हा विडा उचललेला आहे. तिथे गाय, म्हैस, बैल याचे मांस आणतात.
हा कुठला एरिया आहे आणि कुठे हा काम चाललेला आहे?
जोगेश्वरी ओशिवरा गुलशननगर करतबा मशिदीच्या जवळ.
तुम्ही हे तुमचे हे साक्ष देण्याआधी कुठलं सरकारी अधिकारीला काय हे केलेलं आहे काय? तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे का?
हो, आम्ही हा केला होता. BMCच्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. हे बघा, हे PG बसलेलो आम्ही.
हा कुठला पत्र आहे तुम्हाला?
हे आम्हाला ते चक्रपाणी नावाचे साहेब आहेत, सह आयुक्त, त्यांनी आम्हाला लेटर दिलेलं.
हे कुठले साहेब आणि कुठे बसतात, काय पोझिशन आहे त्यांची?
के वेस्ट सही आयुक्त आहेत चक्रपाणी साहेब.
अच्छा अच्छा, त्या ओके ओके, आयुक्त आहेत.
हा,
मग त्यांच्या काय
त्यांनी त्या जे कोण होते साहेब तिथे युसुफ शेख, त्यांना सांगितलं की ती तात्काळ कारवाई झाली पाहिजे.
आणि ह्या संदर्भात आणखीन कोणाला तुम्ही प्रशासकीय अधिकारी किंवा कोणाला काय ते माहिती दिली आहे का?
अन्न पुरवठा विभाग, तसंच आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
तर तुम्हाला काय रिप्लाय वगैरे आलं का?
अजूनपर्यंत काही आलेलं नाही.
तुम्ही जे पत्रव्यवहार केलेला आहे त्याची काय कॉपी वगैरे आहे का तुमच्याकडे?
ठीक आहे ना कॉपी, हे बघा
काय आहे त्याच्यात, काय लिहिलेलं आहे जरा दाखवा, थोडा जवळ आणा.
आम्ही,
हा सहाय्यक आयुक्त पश्चिम विभाग. दुसरं कुठलं पत्र आहे तुमच्याकडे?
हे बघा देवेंद्र फडणवीस साहेबांचं,
त्यांच्याकडनं काय रिप्लाय वगैरे आली काय?
अजून काही आलेलं नाही रिप्लाय.
तर असे म्हणजे कुठलं कुठलं जे डिपार्टमेंटला तुम्ही हे पत्रव्यवहार केलेला आहात?
सह आयुक्त झालं, हे सह आयुक्त आहे महानगरपालिकेचे, त्यांना पण दिलेलं आहे.
ओके.
त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांचं पण दाखवलं तुम्हाला मी. आरोग्य विभागाला पण केलेलं आहे.
तो समीर भोसलेजी, हे जे तुम्ही करतायत म्हणजे हे करणं तुम्हाला म्हणजे हे करायला पाहिजे असं कधी कधी वाटलं का? का कशामुळे वाटलं तुम्हाला?
कशामुळे वाटलं ते सांगतो आता तुम्हाला मी. याच्या आता मुळात खोद्यात जातो मी आता.
कारण का तिथले रहिवासी आहेत ना, आमच्याजवळ आले, त्यांनी सांगितलं, साहेब असं असं एक घटना आहे, त्या घटनेमुळे इथले लोक आजारी पडत चालले आहेत. मी विचारलं कुठची गोष्ट? बोलतात मटन शॉप आहे, मटन शॉपचं दुकान आहे, त्यामध्ये बैल, गाय, म्हैस असे मटणाचे हे करून विकतात, तिथे मांस विकतात. त्याच्यामुळे तिथल्या लोकांना ते जमत नाही आणि त्या गोष्टीचा त्रास होतो. अंगावर स्किनचा प्रॉब्लेम, कोणाला खोकळा, कोणाला म्हणजे जे रक्त बिक्त वाहून हे करतात ना, त्याच्यामुळे लोकांना त्रास होतो, कोणाला दमा काय कुठचा आजारी पडतो, त्यामुळे ते आमच्याकडे आले. त्याच्यामुळे आम्ही BMC ला हे केलं, लेटर बिटर हे करून ते आता BMC त्याच्यात काय करते तेच आम्हाला समजत नाहीये. आम्हाला बोलते आम्ही कारवाई करू न करू, ते आता आम्हाला पण काय समजत नाही. त्याच्यामुळे प्रजा प्रतिष्ठान ही प्रजेच्या हितासाठी बनलेली संस्था आहे. लोकांना कुठच्याही अडीअडचणी असू देत, समाज उपयोगी गोष्टी असू देत, या गोष्टीसाठी आम्ही सदैव तत्पर असतो. कुठे अन्याय होत असेल, काही होत असेल, त्यासाठी आम्ही धावत असतो.
आता तुम्ही जे उपक्रम उचललेला आहे त्या संदर्भात तुमची काय मागणी आहे?
आमची अशीच मागणी आहे की हे जे मटन शॉप आहे ते कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे. कारण ह्यासाठी आम्ही BMC, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आशिष शेलार पालकमंत्री आहेत मुंबईचे, परत मंगलप्रभात लोढा साहेब आहेत, परत आणि हिंदूंचे हित गर्जना करणारे आमचे नेते नितेश राणे साहेब यांना पण एक विनंती आहे की हे प्रकरण बंद झालं पाहिजे, हे मटन शॉप. पोलीस प्रशासनाला पण आम्ही लेटर दिलेले आहेत, अजूनपर्यंत ही कुठचीही कारवाई झालेली नाही आहे तिथे. त्याबद्दल एक कळकळीची विनंती आहे आम्हाला की एक दुकान बंद झालं पाहिजे.
प्रजा प्रतिष्ठान के लीगल एडवाइजर ऐसे वैभव जाधव हमारे बीच मौजूद हैं, क्योंकि ये जो इलीगल जो काम चल रहा है, इन्होंने अलग-अलग जो प्रशासनिक अधिकारी हैं ये विषय लेकर उनके पास पहुंचा है, पर अभी तक कुछ कार्रवाई नहीं हुई है. आइए हम इनसे जानना चाहते हैं कि इस विषय को लेकर वो कितने गंभीर हैं.
नमस्कार, मैं एडवोकेट वैभव जाधव प्रजा प्रतिष्ठान का लीगल एडवाइज़र हूँ.
प्रजा प्रतिष्ठान के विषय में हमारी एक महीने पहले यहाँ मीटिंग हुई. मीटिंग में हमारा विषय चर्चा में आया, जिसमें कुछ गुलशन नगर एरिया जो जोगेश्वरी वेस्ट में ओशिवरा में है, वहाँ के स्थानिक लोग हमारे प्रजा प्रतिष्ठान के जो पदाधिकारी है समीर भोसले, इनसे मिले कि उन्होंने कहा कि हमारे यहाँ एक तकलीफ है. तकलीफ ऐसी है कि बहुत भयंकर तकलीफ है, जिसमें एक अनधिकृत इलीगली दो मटन शॉप चालू है. मटन शॉप में गाय बैल बस जैसे बीफ बोलते हैं, बीफ का भी मटन सर्व होता है. तो बोले कि उन्होंने पूछा कि ये पहले से ही चालू था क्या? कहा कि ऐसे पहले से कोई इधर शॉप नहीं था, ये तो गत 6-7 महीने से इधर चालू हुआ है और पूरा टोटल इलीगल है. किसी एक महिला को ये अकोमोडेशन अल्टरनेट अलॉट हुआ था. वहाँ के जो सहयोग होम्स बिल्डर है वहाँ उधर साइट चला रहे, वहाँ उनके माध्यम से प्राइवेट बिल्डिंग और SRA का बिल्डिंग का निर्माण हुए हैं. 6-7 बिल्डिंग R1, R2, R7, R3 चल रहे हैं. बट ऐसे अल्टरनेट अकोमोडेशन कुछ लोगों को वो बिना PMC permission, बिना म्हाडा परमिशन, किसी गवर्नमेंट के परमिशन के बिना दे रहे हैं. जैसे कि एक उदाहरण अपने सामने है, ये जो मटन शॉप, दो मटन शॉप है, एक लेडीज को अलॉट हुआ था अकोमोडेशन, किसी ने उसको भाड़े पे चला, कोई नसीम कुरैशी करके इन्होंने बताया प्रजा प्रतिष्ठान के समीर भोसले ने, नसीम कुरैशी इन्होंने भाड़े पे लिया और वही उन्होंने खरीदी किया, वही प्लॉट, वही जो दुकान है खरीदी किया, एक का दो दुकान किया, कुछ लिया होगा 50-60 लाख, मैंने सुना है ऐसे 50-60 लाख में लिया है लोग, और टोटली इलीगल. कैसे व्यवहार क्या हुआ, अगर इसका इंक्वायरी निकलना जाए तो पूरा BMC तुरंत उसके ऊपर कार्रवाई करनी चाहिए, लेकिन अभी तक हो नहीं रही है. क्यों नहीं हो रही है ये समझ में नहीं आ रहा है, क्योंकि वहाँ के जो लोग हैं, स्थानिक लोग, उनको जाके बोल रहे हैं भाई तू रेसिडेंशियल एरिया के बीच में जो मटन शॉप चला रहा है वो टोटली इलीगल है. इलीगल तो है, पतरा लगा के तू बेच रहा है. हमको यहाँ बोलते हैं मेडिकल है, मेडिकल जो मजबूरियाँ होती है वो पैदा हो रही है, बहुत बहुत से ऐसे मलेरिया है, डेंगू है, ऐसे बीमारियाँ हो रही है, मतलब खून की बीमारी हो, कुछ भी उल्टी हो तो कोई बुखार आ रही है, आ रही है, भाई साहब ये बंद करो, नहीं सुन रहा है. स्थानिक लोग पुलिस के पास जा रहे हैं, स्थानिक लोग BMC के पास जा रहे हैं, नहीं कोई सुनवाई नहीं हो रही. तो बेचारे तकलीफ से प्रजा प्रतिष्ठान के पास आ गए. उनको डर है कि वो मैं हम लोग सामने आ गए तो ये कुछ करे नहीं, क्योंकि दहशत में रहते हैं कुछ, ऐसे मटन शॉप चलाते हैं, कुछ लोग दहशत में रहते हैं, तो आगे नहीं आइए. कहाँ पे था? वहाँ के स्थानिक लोगों ने बहुत प्रयास किया, लेकिन उनकी सुनवाई कहीं भी नहीं हुई, ना पुलिस स्टेशन में हुई, ना BMC में हुई, ना और कहाँ जगह, किसी भी कोई भी जगह नहीं हुई. तो वो प्रजा प्रतिष्ठान के जो पदाधिकारी उनसे मिले और आप उन्होंने कहा कि आप देखो और हमारी मदद करो. उस मदद के बहाने प्रजा प्रतिष्ठान इसमें इस कार्य में कूदा हुआ, सोशल वर्क. प्रजा प्रतिष्ठान किसी धर्म के खिलाफ नहीं है, किसी जाति के खिलाफ नहीं है, वो खाली जो भी समाज में गलत चीजें हो रही है उसको सुधारने का प्रयास कर रहा है. उसमें ये एक प्रयास है, चालू है.
आप लीगल एडवाइजर होने के नाते आप अपनी संस्था के मार्फत और अपने मार्फत किस किस के संज्ञान में विषय लाया है?
देखिए, पहले तो सबसे पहले आता है कि महानगर पालिका प्रशासन, महानगर पालिका जो महानगर पालिका प्रशासन आहे त्या प्रशासनाकडे आम्ही सुरुवातीला गेलो. 10 फेब्रुवारीला तक्रार अर्ज सहाय्यक आयुक्त, महानगरपालिका हेल्थ डिपार्टमेंट, परिरक्षण खातं, महानगरपालिका लायसन डिपार्टमेंट, महानगरपालिका बिल्डिंग अँड फॅक्टरी डिपार्टमेंट, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे पालकमंत्री आशिष शेलारजी, मंगल प्रभात लोढाजी, अन्न सुरक्षा मंडळ जो आहे त्याच्याकडे पडला, महाराष्ट्र प्रदूषण मंडळ यांच्याकडे सुद्धा पत्र दिलेलं आहे. एक महिना झाला, एक महिन्याच्या अगोदर ऑनलाईन तक्रारी प्रजाप्रतिष्ठाननी केल्या होत्या, परंतु अजूनही काही कारवाई केली नाही. काल परवा कोणतरी MOHचे हेड वैशाली खाडे मॅडम त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की आमच्या दृष्टीने आमच्याकडे हा विषय येत नाही, हेल्थ डिपार्टमेंटवाले बोलतायत, हा डिपार्टमेंट AC market डिपार्टमेंटकडे आहे. म्हणून AC market डिपार्टमेंटसाठी मग आम्ही आयुक्त जे चक्रपाणी साहेब आहेत त्यांच्याकडे PGला बसलो. चक्रपाणी साहेब बोलले की ठीक आहे, AC market department आणि MOH department दोघांनी संयुक्तरित्या कारवाई करा. त्या दृष्टीने ते मग काल AC market डिपार्टमेंटला VTला MOH department letter लिहिलेलं आहे कारवाईसाठी. आता पुढे कारवाई होते की नाही याच्याबद्दल आम्ही संशयास्पद, आमची यांची भूमिका आमची आम्हाला पूर्णपणे संशयास्पद वाटत आहे.
तुमची काय मागणी याच्यात?
आमची मागणी हे आहे की जे अकॉमोडेशन त्यांना अल्टरनेट अकॉमोडेशन दिलेलं आहे, भैया पूर्णपणे जो देतो तो बिल्डरच देतो, बिल्डरच्या लेटरवरच दिलेलं आहे एका लेडीजला, लेडीजने ह्यांना दिलं, ह्यांनी भाड्यावर घेतलं आणि ह्यांनी एक्स्ट्रा तिकडची जमीन अक्वायर केली, इलिगली केली, कन्स्ट्रक्ट केलं, स्ट्रक्चर पूर्ण पूर्ण इलिगली बांधलेलं आहे. त्याच्यानंतर हे मटन शॉप तिथे नव्हतं, मटन शॉप चालू केलं वरून, म्हणजे डबल इलिगल काम आहे ते पूर्णपणे कायमस्वरूपी मटन शॉप जो आहे इलिगल, गोमाता आपली आमच्या इथल्या सगळ्यांची माता आहे, पण महाराष्ट्रामध्ये पूर्ण हा कायदा बंद आहे आणि ती गोरक्षा आम्ही करणारी माणसं आहोत आणि तिथेच जर तुम्ही गाईचं मटण, बैलाचं मटण तुम्ही विकत असेल तर आम्हाला हे आवडणार नाही. त्यासाठी हे कायमस्वरूपी हे मटण बंद झालं पाहिजे यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आणि सर्व शासन प्रशासनाला आम्ही विनंती करतो आपणही लक्ष घाला आणि मटण शॉप बंद करा. आणि याच्यामध्ये एक बात मला महत्वाची वाटते, त्याच्यामध्ये सहयोग होम्स नावाचा जो बिल्डर तिथे आहे गेल्या कित्येक वर्षापासून, तिथे जे SRAच्या बिल्डिंगचे निर्माण त्याच्यामार्फत झालेले आहे, प्रायव्हेट बिल्डिंग हे निर्माण तिकडे झालेले आहे. त्याच्यामध्ये त्या जागेवर जो गुलशननगर जागेवर तो करप्शन झालेला आहे, वाढलेला आहे, असं आम्हाला संशय आहे, मला डाऊट आहे की हे त्याच्यामार्फत झालेलं आहे. आणि हे जे अनलिगल मटन शॉप आहे, अनलिगल बांधकाम तिकडे चालू आहे, त्या कामाला सुद्धा सहयोग होम या बिल्डरचा सपोर्ट आहे असं मला वाटतंय. त्यामुळे शासनाने प्रशासनाने लक्ष द्यावे आणि सहयोग होम या बिल्डराची सुद्धा चौकशी करण्यात यावी ही विनंती.